माथेरानमध्ये हातरिक्षा चालक यांना ई रिक्षा चालवण्यास मिळावी आणि अमानवी प्रथेतून त्यांची मुक्तता व्हावी म्हणून एक तप न्यायालयीन लढा लढला गेला. त्या लढ्याला यश आले असून आजपासून 20 हातरिक्षा चालक यांच्या हातात पर्यावरणपूरक ई रिक्षा आल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने माथेरानमध्ये पर्यावरणपूरक ई रिक्षा यांचा पायलट प्रकल्प सुरू असून त्यात आता हातरिक्षा चालक यांच्याकडे सारथ्य देण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने माथेरानमध्ये पर्यावरणपूरक ई रिक्षा यांचा पायलट प्रकल्प सुरू असून त्यात आता हातरिक्षा चालक यांच्याकडे सारथ्य देण्यात आले आहे. माथेरान येथील हुतात्माभाई कोतवाल स्मारक येथे असलेल्या कम्युनिटी सेंटरमध्ये लोकार्पण सोहळा पार पडला. त्यावेळी माथेरान नगर परिषद मुख्याधिकारी राहिल इंगळे तसेच श्रमिक रिक्षा संघटनेचे अध्यक्ष प्रकाश सुतार, सचिव सुनील शिंदे, खजिनदार शकील पटेल तसेच रिक्षा चालक उपस्थित होते. आता यापुढे माथेरान शहरात 20 ई रिक्षा यांचा पायलट प्रकल्प सुरू झाला असून आजपासून 17 ई रिक्षा प्रवाशांच्या सेवेत रुजू झाले आहेत. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.